पडशी. काय रे, छान आहे, छान आहे जांभळ. ते अजून गेला. हो, चला.
मम्मी ते ना.
हम्म. अरे नको पडशील, चल. हम्म. चला चला चला, तिकडे चला.
हे
नको ते नको घेऊ. चल. हळू पडशील, पडलास ना हळू. दोन वेळा पडला हा. हम्म, कसं काय ना. <laughs> अरे
बस तिथं जातात
काय रे, केवढे ठेवलेत ना? हं? खजिना है.
कधी पण आहे.
<laughs> हे पिकलेले खाना आहे बघितलं, ठेवलेत बा आतून. हे बघ. कोणते?
पाहिजे.
हा सात आहे ना.
तिकडे.
अरे ते कच्च आहे, हे पिकलेलं आहे बघ.
येतो आता आपण खाली पडेल ते नाही का
कौस्तुभ आज आलेला आहे त्याच्या आत्याच्या गावी आणि त्याच्या आत्याचं आणि मामांचं शेतामध्ये जे कैऱ्या आहेत त्या काढायचं काम सुरू आहे, कारण की ते कैऱ्या ज्या आहेत त्या पिकत घालायच्या आहेत.
डोक्यात पडतील पळ.
तर तो असा झेल्या केलेला आहे. आमच्याकडे ज्या कैऱ्या उतरवतात त्याला झेल्या म्हणतात आणि त्याने ते कैऱ्या उतरवण्याचं काम सुरू आहे. तसंच खाली काही कैऱ्या पडलेल्या आहेत, बाकीचे काढलेले आहेत.
हा हा
आणि जे झाडावरती जे जे कैरे आहे, जे पिकलेले आहे त्याला आमच्याकडे साका म्हणतात. आणि त्या त्याच्या आत्याने बाजूला काढून ठेवलेल्या होत्या कौस्तुभसाठी आणि आमच्यासाठी.
कुठं कुठे आहे ना रे?
आणि कौस्तुभने इतके सारे कैऱ्या बघून त्याचं सारखंच मस्ती चालू आहे आणि तो इकडे तिकडे सर्व फिरतोय.
कुठे कुठे आहेत ना रे? दमव आतुसला.
आणि परत त्याला त्याचे मामा जसे चढलेले आहेत वरती झाडावरती, तसं पण मला झाडावरती चढायचं आहे आणि त्यांच्यासारखंच मला ज्या कैऱ्या आहेत झाडाच्या त्या तोडायच्या आहेत असं तो सांगतोय.
हं? काय उतार त्या आतुला दमवशील. उतार.
दर खायला गिडत बस या बाया बॅग.
आंबे तोडतोय तू ना रे? आंबे तोडतो. हा
चढ नको तू झाडावर.
बर अजून बर. <laughs> ए बाबा, हा हा हा, द्या द्या द्या. <laughs> सोडा सोडा सोडा. <laughs> हा हा हा, बर बर बर, घे लवकर घे ना, पाऊस याचा परत.
या बकरीने खाल्लेले असं. या आई <laughs> तिकडे राहिला बघ, या पाठीमागं राहिला. घे उचलून आता डोक्यावर उचल. ते बाय आतू देते डोक्यावरती. हां घे घे डोक्यावर आणि दे वत त्याच्या.
उभा राय बरं.
हां उभा राह. हां चला. <laughs> अरे वा वा वा. कामाचा पोरे. आता हे इकडलं राहिले, हे हे ते पिकलेले राहिले बघ.
काय पण त्या सोना ते ना पडली आता इड नाही का एवढ्या.
तुम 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 तुम.
चल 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 मामा येतात चल. देतो दोन आंबे ना तिकडे दे, आतुकडं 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 दे ना, आतुकडं दे ना.
घे ना, घे ना, घे ना.
हम्म. आले ना आले ना तेव्हा तिकडनं आले. हा मार देतात. हा <laughs> परत आणले दोन. होय ये हे बघ दिले बाबाला आता. चल. <laughs> ऐकतच नाही.
पडला नाही इथं. ए नको टाकू तिच्यात.
नको नको.
तू घे आता, या ही घे तू.
तुला.
आला का बघू.
आला पकड.
ए आला आला आला.
हा ठेव.
दे तिकडं आतुकडं दे.
ए ए ए खराब होते.
आता उशीर
आता मग आंबा उतरवणार. चाललं आंबे तोडून. ते तिकडे देऊन टाक. जाईल. कौस्तुभ काय करतो रे?
तुम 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 ये
काय रे?
टोली गे.
गावाकडे बऱ्याच ठिकाणी नैसर्गिक पद्धतीने असं भाताच्या तणशीमध्ये आंबे पिकवतात आणि हे गावठी आंबे आहेत, त्याच्यामुळे ते खूप छान पिकतात. तर बघा इथे सुरुवातीला पिकत ठेवलेले जे आंबे आहेत ते भाऊ आमच्यासाठी काढतात आणि हे जे नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले आंबे आहेत ते टेस्टी पण लागतात आणि आपल्या आरोग्यासाठी पण चांगले असतात पावडरीत पिकवलेल्या आंब्यांपेक्षा. तर तुम्ही पण जर समजा आंबे पिकवणार असाल तर नक्कीच अशा पद्धतीने तणशीमध्ये पिकवा. आणि शेजारी शेतामध्ये करवंदाचे छान जाळे आहे ताईंच्या, तर इथे करवंद लागलेले होते आणि आम्ही ते खातोय. आणि आता पाऊस पडून गेलेला आहे, त्याच्यामुळे काही करवंद खराब झालेले आहेत. पण ज्या करवंदाचा चीक निघतो तीच करवंद चांगली असतात.
तुला एक चांगला ना एक.
जर समजा तुम्ही पाऊस पडून गेल्यानंतर करवंद खात असाल तर नक्की बघा, ज्या करवंदांना चीक निघेल तेच करवंद चांगले असतात आणि जे करवंदातून तोडल्यानंतर चीक निघणार नाही तर ती आतमधून खराब असतात.
<laughs> एक सांगितलं ना.
तर तुम्ही ती बघून खा, कारण की पाऊस पडून गेल्यानंतर आतमधून जी करवंद आहेत ती खराब होतात, त्याच्यामुळे तुम्ही ती बघून खा. तर कौस्तुभ पण दाखवतोय इथं आहेत असे करवंद, पण जे खराब आहे ते
बाबा, हे बघ काय आहे खाली. बाबा.
कांदा.
करवंद आम्ही त्याला देत नाही. जे चांगले आहेत आणि ज्याच्यातून चीक निघतोय तीच करवंद त्याचे बाबा त्याला खाण्यासाठी देत आहेत.
तुला आता तुझ्या.
फ्रेश आणि ताजा रानमेवा आपल्याला खायचा असेल आणि असं झाडावरतून तोडून खायचा असेल तर आपल्याला त्याच्यासाठी शहरातून गावाकडे जावं लागेल, तरच आपल्याला हा रानमेवा मिळणार आहे. करवंद, त्याच्यानंतर जांभळं, त्याच्यानंतर झाडावरती जे पिकलेले आंबे असतात त्यालाच आमच्याकडे साका म्हणतात, म्हणजे डायरेक्ट ते झाडालाच पिकलेले असतात. त्याची टेस्ट पण खूप छान असते आणि तो एखादा आंबा झाडाखाली सापडतो आपल्याला पिकलेला, तर खरंच त्यावेळेस खूप आनंद होतो. तर तुम्ही पण असे खाल्लेलेच असतील साका. तर अशा पद्धतीने आपण जर शहरात राहत असो तर आपली जी नाळ आहे ती गावाशी जोडलेली पाहिजे नेहमी. आपल्या नातेवाईकांकडे आपल्या गेलं पाहिजे, म्हणजे आपले नातेसंबंध पण चांगले राहतात. तर अशा पद्धतीने आम्ही आज कौस्तुभच्या आत्याकडे आलेलो होतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.